भाजप नेते अमित सतम यांनी विरोधकांवर आरोप करत सांगितलं की काही लोक जाणीवपूर्वक जनतेची माथी भडकवण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. खोट्या माहितीचा आधार घेऊन गोंधळ निर्माण करण्याचा हा डाव असून समाजात तणाव वाढवण्याचं राजकारण स्वीकारार्ह नाही, असं ते म्हणाले. लोकशाहीत मतभेद असले तरी ते संवादातून सोडवायला हवेत, अशी भूमिका सतम यांनी व्यक्त केली. त्यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वातावरणात पुन्हा चर्चांना उधाण आलं आहे.
स्वतःचं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता प्रक्षोभक अशा प्रकारची विधानं करत आहेत. लोकांची माथी भडकवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न ते करत आहेत आणि याचाच एक परिणाम असा झालेला आहे की रेल्वेमध्ये अशा प्रकारची घटना होऊन मराठी तरुणाला आपला जीव गमवावा लागलेला आहे. या अशा प्रकारचं राजकारण करणारे राजकीय पक्ष व राजकीय व्यक्ती यांना सद्बुद्धी मिळावी अशी आमची प्रार्थना आहे.